नमस्कार मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री. महादेवाचा अभिषेक करतात या दिवशी. प्रदीपजी मिश्रा महाराज यांनी आज अभिषेकाचं सांगितलं होतं. तर मग मी आज सकाळी पटकन उठली आणि कामं वगैरे केली. दर्शीला शाळेत पाठवलं, स्वयंपाक वगैरे रेडी केला, फ्रेश झाली आणि <clears throat> पटकन स्वयंपाक वगैरे आवरून, सर्व कामं वगैरे आवरून मी आपली पूजेच्या तयारीला लागली. सकाळी खूप धावपळ असते, म्हणून वेळ खूप फास्ट कामं करावं लागतात काही नवीन करा. सर्वात अगोदर झाडून वगैरे काढून घेतलं होतं आणि मग स्वयंपाक वगैरे केला. <clears throat> घरात साफसफाई असल्याशिवाय करमत नाही ना, म्हणून अगोदर सर्व साफसूफ केला आणि नंतर मग पूजेच्या तयारीला लागली. पूजेचं ताट बघा मी तयार केलं आहे. त्यासाठी लागणारी सामग्री मी तुम्हाला सांगते. मी ताटात ते जे वस्तू काढलं आहे मी त्याचं नाव सांगते तुम्हाला. पाणी घेतलं आहे, 21 गहू घेतले आहे, 5 कमलगट्टे घेतले आहे, 108 तांदूळ घेतले आहे, 21 मिरे घेतले, काळे तीळ घेतले, एक धोत्र्याचं फूल घेतलं, 7 बेल घेतले, 7 शमीपत्र घेतले, 7 फूल घेतले, दूध, दही, सहद, चंदन, रोली ओली, अबीर, गुलाल, पिला चंदन, कापूर, देव सुपारी, 2 दिवे, जऊ गहू, लोंग, इलायची, नागिनीचे पान, 5 फळं, पेढा, धूपबत्ती, दुर्वा हे सर्व सामग्री मी ताटात काढून घेतली. आणि मला आईने पण आईकडचे पूजेचे फोटो पाठवले होते, तर मग <clears throat> मी त्यांनी तयारी करून घेतली होती, ते फोटो पण मी ते टाकला आहे. आणि मग मी पूजा केली आणि <clears throat> ते मग ताटामध्ये पूजा होती ती, तर 1 तास होती, 7 ते 8 वेळ होता त्याचा. आणि दर्शील त्यामध्ये त्रास देत होता, तो TV बघायचा, मोबाईल बघायचा. त्याच्यात मग मी पूजा केली, सासूबाईंनी पण पूजा करून घेतली आणि दोघींनी मिळून आम्ही पूजा केली. 7 ते 8 1 तास पूजा केली. खूप मन प्रसन्न वाटले. आणि मी तुम्हाला दाखवली आहे मी कशी पूजा केली आहे. आणि <clears throat> देवाची पूजा केल्याने मन एवढं प्रसन्न होतं आणि घरात पण पॉझिटिव्हिटी येते, सकारात्मकता येते, वातावरण प्रसन्न होते आणि घरातील निगेटिव्हिटी निघून जाते. दर्शील खेळत होता, उड्या मारत होता आणि त्याच्याकडे लक्ष देत खात वगैरे आम्ही पूजा केली. त्याचं खाणं चालूच होतं. देवाला प्रसाद आणला होता तर देवाचा प्रसादच मागायचा, कंटिन्यू त्याचा मस्त्या सुरूच होत्या. आणि मग नंतर मी पूजा वगैरे आटोपली आणि बघा मी कशी पूजा केली आहे तुम्हाला दाखवली आहे. आणि <clears throat> दोघींनी मिळून आम्ही पूजा केली आहे, नमस्कार केला देवाला.
आणि मागितलं की माझ्या गर्भातील बाळ सुदृढ आणि चांगलं असू दे, राहू दे, चांगलं जन्माला येऊ दे. <clears throat> सासूबाईंनी पण पूजा करून घेतली, त्यांची राहिली होती म्हणून त्यांनी मग नंतर केली. दर्शीलची मस्ती सुरू आहे. तो मोबाईलमध्ये मला व्हिडिओ पण काढून होता देत. मग मी एका जागेवर व्हिडिओ ठेवला आणि पूजा झाल्यानंतर पूजेचं विसर्जन करायचं होतं, तर मग पूजेचं विसर्जन केलं आहे. एका पॉलिथिनमध्ये मी पूर्ण बेलपत्र, फूल वगैरे काढून घेतले, ते नदीमध्ये सोडायचे आहे. आणि जी पिंड तयार केली होती मातीची, ती पिंड आपल्या घरच्या कुंडीमध्ये विसर्जन करायचं आहे, असे प्रदीपजी मिश्रा यांनी सांगितलं आहे. कारण आता पावसाचं वातावरण सुरू आहे, तर नद्यांमध्ये पूर वगैरे आलेला आहे, तर काही घटना होऊ नये म्हणून त्यांनी सांगितलं की घरीच विसर्जन करा, कारण नद्यांना तुफान उफान पाणी आणलेलं आहे. मग मी घरीच सर्व काढून घेतलं आणि ते बेलपत्र वगैरे नदीत सोडायला लावेल दर्शीलच्या पप्पाला, आणि मी पिंड घरी तुळशीमध्येच विसर्जित केली. ताट उचलून घेऊन गेली आणि पिंड विसर्जित करून घेतली. दर्शील बघा किती मस्ती करत आहे. दर्शीलला नुसतं प्रसाद, पेढा, केळी आणि मोसंबी हे सर्व खात आहे. आजी त्याला देत आहे, हे करून चिरून देत आहे. आणि दर्शीलचं नुसतं खाणं सुरू होतं. त्याला मोबाईल दाखवत वगैरे आम्ही पूजा पूर्ण करून घेतली. तेव्हा त्याने पूजा करू दिली आम्हाला, नाहीतर तो बसतच नव्हता. पूर्ण रांगोळी सांडून घेतली होती त्याने. बघा कसा डान्स करतोय, त्याला डान्स करायला खूप आवडते. मी पूजेचं सर्व सामान आवरून घेतलं आणि सर्व साफ करून घेतली जागा. आणि नंतर मग जेवणात सर्व फ्रूट्स वगैरे उचलून घेतले. पण देवाचं एक असं आहे की देवाची पूजा केल्यानंतर जी पॉझिटिव्हिटी शरीरात येते, जी एनर्जी येते ना, ती कोणत्याच गोष्टीमध्ये नाही आहे. नाही आहे असो, पण तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या, कारण डेली मी व्लॉग टाकणार आहे आणि तुम्हाला असे छान छान व्लॉग पाहायला मिळणार आहे. Thank. आणि काही फोटोज वगैरे जे दर्शीलने काढले होते ते दाखवते.